शरद पवार यांची महाराष्ट्राच्या राजकारणावर असलेली पकड आजही कायम आहे. त्यांना या निवडणुकीचा निर्णय लक्षात येत आहे. त्यामुळे या निवडणुकीनंतर शिवसेना उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचा पक्ष लवकरच काँग्रेसमध्ये विलीन होईल, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जालन्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं. शरद पवार यांचा पक्ष फुटला आहे. ज्या ताकदीनं त्यांनी हा पक्ष स्थापन करून एक वेगळा करिश्मा दाखवला होता, तशी बाब आत्ताच्या घडीला राहिलेली नाही, असं फडणवीस यावेळी म्हणाले.
पवार साहेब हे द्रष्टे आहेत, त्यांना या निवडणुकीचा निकाल लक्षात येतो आणि त्यामुळे या निवडणुकीनंतर त्यांना हे लक्षात येत आहे की त्यांचा गट आणि उद्धव ठाकरेंचा गट हे चालवणं कठीण जाईल आणि म्हणून त्यांनी हे स्टेटमेंट दिलं आहे. मला निश्चितपणे आता ही खात्री पटते आहे की या निवडणुकीनंतर शरद पवार साहेबांचा गट आणि उद्धव ठाकरेंचा गट हे काँग्रेसमध्ये विलीन होतील.